हा बघा मुलांना, तुम्हाला गाणं म्हणायला आवडतं ना? हा, बघा मग आता आपण एक सुंदरसं असं गाणं म्हणणार आहे, बोटावरचं गाणं आहे. हा, मी म्हणेल, माझ्या मागे तुम्ही व्यवस्थित कृती करून म्हणायचं, ठीक आहे? माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी माझे बोट मासोळ्या होतात. कधी कधी माझे बोट मासोळ्या होतात. पाण्यामध्ये इकडून तिकडून सुरकांड्या मारतात. पाण्यामध्ये इकडून तिकडून सुरकांड्या मारतात. माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी माझे बोट हरणेही होतात. कधी कधी माझे बोट हरणेही होतात. उंच उंच आपले कान टवकारून ऐकतात. उंच उंच आपले कान टवकारून ऐकतात. माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा. बंद. कधी कधी माझे बोट वेडेपणा करतात. कधी कधी माझे बोट वेडेपणा करतात. नाकात पण जातात आणि तोंडात पण जातात. नाकात पण जातात आणि तोंडात पण जातात.
माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी माझे बोट चिमटे पण घेतात.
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 कधी कधी माझे बोट बोचकारे घेतात.
कधी कधी माझे बोट बोचकारे घेतात.
कधी कधी माझे बोट चिमटे पण घेतात.
कधी कधी माझे बोट चिमटे पण घेतात.
कधी कधी माझे बोट बोचकारे घेतात.
कधी कधी माझे बोट बोचकारे घेतात.
माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा.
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 कधी कधी माझे बोट तबलाई होतात.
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 तादिन दिंदा तादिन दिंदा तबला वाजवतात.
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 माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा.